नमस्कार मंडळी, मी Akshay Kamble, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलो आहे आज पुण्यातील राजा दिनकर केळकर संग्रहालयात. या संग्रहालयात तुम्हाला ऐतिहासिक वस्तू, जुन्या काळातील परंपरा या सगळं सर्व गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर चला तर आज जाऊन बघूया आपण संग्रहालय. आले आले आपल्याला हा तिकीट काउंटर दिसेल. इथून आता आपण संग्रहालय बघायला आतमध्ये जातोय. इथं देवी देवतांच्या जुन्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. ही विष्णूची पाषाण मध्य प्रदेश सोळाव्या शतकातील मूर्ती आहे. या आहेत एकोणीसाव्या शतकातील वेळ्या. कांदे, टोमॅटो कापण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या वेळ्या आहेत ह्या. मसाल्याचे डब्बे, मसाला ठेवण्यासाठी या डब्यांचा वापर करत असत पूर्वीचे लोक. किती सुंदर असे हे मसाल्याचे डब्बे, त्याच्यावर नक्षी पण आहे.
जुन्या काळातील तिजोरी आहे. हे जुन्या काळातील अठराव्या शतकातील, एकोणीसाव्या शतकातील सेंट म्हणजेच अत्तरच्या बाटल्या आहेत ह्या. हे देवारा, हे पेटी बघू शकतो आपण जुन्या काळातील, सगळ्या अठराव्या सतराव्या शतकातील आहेत. लाकडी सनई भांडी बघायला मिळणार आहे.
समोर जुन्या काळातील पाण्याचे बंब दिसतात आहेत. ती बग्गी बघू शकतो आपण. तेल साठवण्यासाठी पूर्वी ह्या भांड्यांचा उपयोग केला जाईल. याच्यात तेलाचा साठा केला जाईल. चपाती लाटण्यासाठी पोळपाट लाटणे, हे लिंबू रस काढणी, भात वाढण्यासाठी, तूप वाढण्यासाठी, तार वाढणी. हे जुन्या काळातील बटवे आहेत. हा जुन्या काळातील देवळाचा दरवाजा आहे.
हे कपाट बघू शकतो आपण जुन्या काळातील. इथं माझ्या मागे तुम्हाला दिसत असतील लोखंड आणि पितळाच्या तलवारी आहेत इथे आणि कट्यार पण आहेत. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, जवळून बघा. अठराव्या एकोणीसाव्या शतकातील या तलवारी आहेत आणि या खाली ठेवलेल्या कटारी आहेत. आत्ता आपण तिसऱ्या मजल्यावर आहे आणि इथे आपल्याला संपूर्ण युद्ध सामग्री, तलवार, भाले संपूर्ण हे पाहायला मिळणार आहे. विविध प्रकारच्या तलवारी आहेत, खंजीर, ढाली बघू शकता ह्या, बंदुकी. युद्धाच्या वेळेस हे चिलखताचा वापर केला जाईल. जुन्या कपड्यांचे दालन. हा आहे राजस्थानी घागरा, एकोणीसाव्या शतकातील आहे. आणि इथे आपल्याला विविध प्रकारच्या पुणेरी पगड्या पाहायला मिळतात. एकोणीसाव्या शतकातील पैठणी साड्या आहेत. अंगरखे अठराव्या एकोणीसाव्या शतकातील हे अंगरखे आहेत. अठराव्या एकोणीसाव्या शतकातील कुलपे, हे पण लेखनाचे साहित्य आहे. दीप कमान, यामध्ये दिवे लावले जातात, हे दीप कमान आहे. हे आडकित्ते बघू शकतो आपण प्राण्यांच्या आकारातील. पानाचे डब्बे, याच्यात पाने ठेवली जातात. जहाजावरील दिवे, मोरंग, गरुडदीप, मोठे दिवे. आत्ता ज्या दालनात मी उभा आहे तिथे सर्व जुन्या काळातील इन्स्ट्रुमेंट्स, वाद्य आहेत. ही सर्व वाद्य मी त्यांच्या नावासोबत मी तुम्हाला वाचून दाखवतो. बासरी, नागस्वरम, पुंगी, नागस्वरम, साथवाद्य, तुंबकनारी, पखवाज, मृदुंग, पनबई, जिला, पुष्करम, संबळ. हे संबळ वाद्य सगळ्यांना माहितीच असेल. हे झेब्राच्या कातड्याचे वाद्य आहे. ट्यूब फोन, हार्मोनियम, हेही वाद्य सर्वांना माहितीच असेल तुम्हाला. संवादिनी नावाचे एक वाद्य आहे, हेही हार्मोनियमच आहे. पायपेटी, पायाने वाजवायचे वाटतं म्हणून त्याचे नाव पायपेटी असेल असं मानूया. सूरबहार, मयूरवीणा, हे मोर आहे म्हणून हा मयूरवीणा. सरोद, सितार, विचित्र वीणा, ताऊस, मयूर सितार दक्षिण भारतीय वाद्य आहे. सवाई गंधर्व यांचा तंबोरा, गान सरस्वती हिराबाई बडोदेकर यांचा तानपुरा, सारंगी, उस्ताद सारंगी, हे सर्व सारंगीच आहेत. दिवंडी तंबोरा, तानपुरा, तंबोरा तंबोरा. केळकर म्युझियममध्ये सर्वात सुंदर जागा कोणती असेल तर तो मस्तानी महाल आहे. तोच मस्तानी महाल पाहण्यासाठी आता आपण आज जात आहोत. खूपच सुंदर असा मस्तानीचा महाल हा केळकर म्युझियममध्ये आहे. मस्तानी ही बाजीराव पेशवे यांची प्रेयसी होती. झुंबर बघू शकता. इतक्या सुंदर वस्तू पाहून खरंच अभिमान वाटतो की आपल्या महाराष्ट्रात अशी समृद्ध परंपरा आहे. तर मित्रांनो, तुम्ही पुण्यात असाल तर नक्कीच केळकर म्युझियमला भेट द्या आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला पुढच्या भागामध्ये कोणता व्हिडिओ पाहायचा आहे.